शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी आणि सातबारा कोरा करण्याच्या मागणीसाठी प्रहार संघटनेचे प्रमुख आणि आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली नागपूरमध्ये सुरू असलेल्या आंदोलनावर अखेर तोडगा निघण्याची चिन्हे दिसत आहेत. अनेक दिवसांपासून शेतकरी कर्जमाफीच्या मागणीसाठी आंदोलन करत असताना आता बच्चू कडूंनी राज्य सरकारशी चर्चा करण्यासाठी मुंबईत येण्याला संमती दिली आहे. त्यामुळे आज संध्याकाळी 7 वाजता मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहावर या विषयावर महत्वाची बैठक होणार आहे. या बैठकीत मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar हे उपस्थित राहणार असून शेतकरी संघटनांकडून बच्चू कडू, Raju Shetti, Mahadev Jankar आणि Ajit Navale हे चर्चेसाठी उपस्थित राहतील. ही बैठक उच्चस्तरीय स्वरूपाची असणार असून मुख्य सचिव आणि विविध विभागातील 30 वरिष्ठ अधिकारी देखील यात सहभागी होतील. या चर्चेत शेतकऱ्यांच्या कर्जमाफी सोबतच पंजाबच्या धर्तीवर शेतमाल खरेदी केंद्र उभारणी, 20% बोनस आणि हमी भाव या मागण्यांवरही चर्चा होणार आहे. बच्चू कडू यांनी बैठकीपूर्वी सांगितलं की सर्व शेतकरी नेते एकत्र आल्याने आंदोलनाला बळ मिळालं आहे. शेतकरी आत्महत्येचा विचार करत नाहीत, कारण आता त्यांना एक संघ लढ्याची ताकद मिळाली आहे. आजच्या चर्चेनंतर जर तोडगा निघाला नाही तर नागपूरला परत गेल्यानंतर पुढील आंदोलनाची दिशा ठरवली जाईल, असा इशारा त्यांनी दिलाय. दरम्यान बच्चू कडू यांच्या आंदोलनाला भावनिक आधारही मिळाला आहे. त्यांच्या मोठ्या भावाने म्हणजेच बाळू बाजीराव कडूंनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की आमचा भाऊ सरकारसोबत चर्चा करण्यासाठी मुंबईला गेला आहे. त्याने शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेऊनच परत यावं. त्यांनी पुढे सांगितलं की आम्ही कधीही बच्चूला कौटुंबिक जबाबदाऱ्यांमध्ये अडवलं नाही. आमच्या आईने त्याला शेतकऱ्यांच्या लढ्यासाठीच दिलं आहे. या पार्श्वभूमीवर आजची बैठक अत्यंत निर्णायक मानली जात आहे. शेतकऱ्यांच्या अपेक्षा उंचावल्या आहेत आणि सरकारकडून कर्जमाफी संदर्भात काही ठोस निर्णय झाला तर राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी ही मोठी दिलासादायक बातमी ठरेल. तर अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी फॉलो करा न्यूज डॉट्सला. धन्यवाद.